नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता व्यंकू महाराज, शकुंतला, मोठ्याबाई आणि इंदू बसलेले असताना तिथे पप्या धावत आलेला असतो. पप्या म्हणत असतो, इंदू, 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 कुठे आहेस तू? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, काय झालंय पप्या, वाघ मागे लागल्यासारखा धावतोयस काय? आणि अशातच आता इंदू उठते आणि म्हणत असते, बोल पप्या, काय झालंय? त्यावर मात्र पप्या म्हणत असतो, इंदू, इंदू, मला जे तुला सांगायचं आहे ना ते खूप खतरनाक आहे. हे वाक्य ऐकल्यावर इंदू लगेचच म्हणत असते, काय सांगायचं आहे तुला असं? त्यावर पप्याने लगेचच आपल्या मोबाईलमधील एक फोटो इंदूला दाखवलेला असतो. तो फोटो पाहिल्यानंतर इंदू म्हणत असते, पप्या, काय आहे हे सगळं? त्यावर पप्या म्हणत असतो, इंदू, एका फोटोने तुझ्या मनात नको नको ते विचार आले असतील. आता जर तुला व्हिडिओ दाखवला तर तुला धक्काच बसेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता इंदू म्हणत असते, पप्या, वेळ का दबडतोय, सांग ना काय म्हणायचंय तुला? आणि अशातच आता पप्याने तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये असं काहीतरी असतं जे पाहिल्यानंतर दिग्रसकरांचं रक्त सळसळलेलं असतं. लगेचच आता तिथे आलेला अधोक्षज म्हणत असतो, इंदू, आता तर मी त्या पोपट्याला सोडणारच नाही. आणि लगेचच अधोक्षज त्या ठिकाणाहून पोपटरावला चांगलेच फटके द्यायला निघालेला असतो. तेवढ्यात इंदूने अधोक्षजचा हात धरलेला असतो. इंदू म्हणत असते, थांब अधोक्षज, घाई करू नकोस, नाहीतर उगाचच आपल्या सगळं अंगलट यायचं. तो पोपटराव उगाचच तुला अडकवेल कशात तरी. आपण पूर्ण प्लॅननिशी त्याच्यावर हल्ला करूया. अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू, एवढं सगळं घडलंय, मला तर आता थांबवतच नाही आणि आपल्याकडे त्या पोपटराव विरोधात दणकट पुरावा देखील आहे. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, अधोक्षज, पुरावा आहे मान्य आहे मला, पण महत्त्वाचं म्हणजे पोपटरावला आपल्याला सावध करायचं नाहीये, तर त्याला गाफील ठेवून त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायचं आहे. त्यावर मात्र आता थेट अधोक्षजला नेमकं कळून चुकलेलं असतं की इंदूला काय म्हणायचंय ते. आणि अशातच आता इंदू म्हणत असतो, ठीक आहे, बोल, नेमका काय प्लॅन आहे? अशातच आता इंदूने सगळ्या दिग्रसकरांना सगळं काही समजावून सांगितलेलं असतं. आणि अशातच आता पप्याला इंदूने म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता जा आणि मी सांगते ते कर. त्यावर पप्या इंदूने सांगितल्याप्रमाणे करायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय पोपटराव आणि त्याची मुलगी श्रीकला दोघं बोलत असताना श्रीकला म्हणत असते, बाबा, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? काल या ठिकाणी येऊन कोणतरी आपलं बोलणं ऐकत होतं. त्यावर पोपटराव म्हणत असतो, कशाला काळजी करतेस तू?
आपल्या या वाड्याच्या आसपास देखील कोणी भटकणार नाही, कारण आता आपण या वाड्यात राहत आहोत. दिग्रसकर होते त्यावेळेला कोणीही या वाड्याच्या आसपास फिरकायचं, पण तू आणि मी असताना या वाड्याच्या आसपास यायचा विचार देखील कोणी करू शकत नाही. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, बाबा तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं ठीक आहे, पण कदाचित समजा या सगळ्या प्रकरणामध्ये जर खरंच आपल्यावर कोणी वॉच ठेवून असेल तर? त्यावर पोपटराव म्हणत असतो, असं असलं ना तरी काळजी करू नकोस, कारण मला माहिती आहे आपल्यापेक्षा कोणीही पुढे जाण्याचा विचार करू शकत नाही. त्याला मृत्यूला सामोरं जावं लागेल, जसा तुझ्या नवऱ्याला आपण यमसदनी पाठवलंय. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, बाबा हळू बोला, भिंतीला देखील कान असतात, चार लोकांना जर कळालं ना तर आपण 12च्या भावात जाऊ. त्यावर मात्र आता श्रीकलाला पोपटराव म्हणत असतो, अगं कशाला काळजी करतेस तू, विसरतेस का तू? आपण आतापर्यंत अनेकांचे मुर्दे पाडलेत, अडकलोय का एका तरी प्रकरणामध्ये आपण तुरुंगात? नाही ना? मग या दीड दमडीच्या गोपाळच्या मृत्यूला आपण जबाबदार असतानाही आपल्या विरोधात कोणी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूने पप्याला ज्या कामासाठी पाठवलेलं असतं ते म्हणजे दिग्रसकरांच्या वाड्याच्या गुप्त ठिकाणी जाऊन तिथून या दोघांचं बोलणं रेकॉर्ड करायचं आणि पप्याने ते काम अगदी चोख पार पाडलेलं असतं. ज्यावेळी पोपटराव हे सगळं बोलत असतो की आपण अनेकांचे मुर्दे पाडले आहेत आणि आपण गोपाळचाही मुर्दा पाडला, पण आपल्याला कोणीच तुरुंगात पाठवू शकत नाही. आणि हे सगळं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं पप्याच्या. पप्याने आपलं काम चोख पार पाडल्यावर पप्या तिथून जात असताना त्याचा आवाज झालेला असतो आणि श्रीकलाला पुन्हा एकदा ती चाहूल लागलेली असते की आपल्यावर कोणतरी बारीक लक्ष ठेवून आहे. आता सावलीसारखी कोणतरी त्या ठिकाणाहून गेलंय. त्यावर श्रीकला म्हणत असते, बाबा विश्वास ठेवा माझ्यावर, कोणीतरी आपल्यावर बारीक लक्ष ठेवून आहे. आता त्या ठिकाणाहून कोणतरी निसटलंय. पोपटराव म्हणत असतो, अगं श्रीकला किती वेळा समजवायचं तुला, नको काळजी करूस तू. असं बोलल्यानंतर श्रीकला ही थोडी शांत होते, पण तिच्या मनात एक वेगळीच धाकधूक मात्र कायम असते. पोपटरावचं जे काही बोलणं पप्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं ते बोलणं आता पप्याने इंदूला ऐकवलेलं असतं. इंदू म्हणत असते, वा पप्या वा, तू तर कमाल केलीस. आता तर या पोपटरावला आपण एका फटक्यात गार करू शकतो, पण आपल्याला अजूनही एक पुरावा मिळवणं गरजेचं आहे. त्यावर लगेचच आता पोपटराव आणि श्रीकला या दोघांना कायमस्वरूपी तुरुंगात पाठवण्यासाठी इंदूने आता शेवटी जबरदस्त एक वेगळा प्लॅन आखलेला असतो आणि त्या प्लॅनच्या आधारावर तिने आता जवळच्याच एका पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या पोलीस अधिकाऱ्याची मदत घेतलेली असते. पोलीस अधिकारी पहिल्यांदा म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर उद्या जाऊन मला कळलं की तुम्ही लोकांनी माझा वेळ वाया दवडलाय तर मात्र तुम्हा लोकांना तुरुंगात टाकायला मी कमी करणार नाही. त्यावर मात्र पप्या म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, आमची इंदू जे काही करते ना ते अगदी प्रामाणिकपणे करते आणि तुमच्याशी ती खोटं नाटक काही वागणार नाही, तुम्ही फक्त तिची मदत करा. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, हो इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला शब्द देते, फक्त माझ्याबरोबर 36 तास तुम्ही राहा, बघा मी तुम्हाला त्या पोपटराव आणि श्रीकलाची संपूर्ण कुंडली उघडी करून ठेवते. आता मात्र पोपटरावचं ते बोलणं इन्स्पेक्टर साहेबांना इंदूने ऐकवलेलं असतं आणि इंदूच्या बाबतीत इन्स्पेक्टर साहेबांना विश्वास पटलेला असतो की खरंच गोपाळचा जीव या नालायकानेच घेतला आहे. आणि अशातच आता पोपटराव आणि श्रीकलाला कायमस्वरूपी अडकवण्यासाठी इन्स्पेक्टर साहेबांनी आता वाड्यामध्ये थेट एक धाड टाकलेली असते आणि त्या धाडेमध्ये तुमच्या वाड्यामध्ये कसल्या तरी गोष्टीची तस्करी केली जाते असा आरोप केलेला असतो. अचानकपणे आलेल्या पोलिसांना बघून पोपटराव म्हणत असतो, येड लागले का तुम्हाला? माझ्या अशा वाड्यामध्ये तुम्ही धडाकेबाज एंट्री कशी काय करू शकता? आता तर मला तुमच्या विरोधात कोर्टात केस करावी लागेल. त्यावर इन्स्पेक्टर म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याकडे तुमच्या घराची झडती घेण्याचं वॉरंट आहे, त्यामुळे तुम्ही मला कोणत्याही गोष्टीत अडकवू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पोपटराव हादरतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं की आता जर मी शहाणपणा केला तर वाट माझीच लागेल. आणि शेवटी पोपटराव ज्या रूममध्ये असतो त्या रूमची झडती घेण्यात आलेली असते, तर तिथे काही असे वेगळ्याच प्रकारचे पदार्थ सापडलेले असतात, जे पाहिल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काय आहे हे सगळं? त्यावर मात्र आता पोपटरावला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि त्याची चांगलीच आता बोलती बंद झालेली असते. श्रीकला म्हणत असते, बाबा आठवतंय ना, मी तुम्हाला मागच्या 2 दिवसापासून सांगत होते आपल्यावर कोणीतरी बारीक लक्ष ठेवून आहे, पण तुम्ही मात्र त्याच्यावर फारसं लक्ष दिलं नाही. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आपण निव्वळ अडकलोय, बोला बोला आता काय करायचं? त्यावर लगेचच आता पोपटरावला इन्स्पेक्टर साहेबांनी हातात बेड्या घालून तिथून खेचत नेण्याचा कार्यक्रम केलेला असतो. त्यावेळेला पोपटराव म्हणत असतो, अशा पद्धतीने मला खेचत नेण्यापेक्षा ते अशा प्रकारचे पदार्थ माझे नाही आहेत, त्याच्यावर विचार करा. शेवटी इन्स्पेक्टर साहेबांनी पोपटरावला म्हटलेलं असतं, गोपाळचा मृत्यू हा एक आत्महत्या नसून तुम्हीच त्याचा मृत्यू घडवून आणला आहे. त्यावर मात्र पोपटराव म्हणत असतो, येड लागले का तुम्हाला? कुठल्या कुठे नेताय केस? माझा गोपाळच्या मृत्यूशी काही संबंध नाहीये. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी पप्याने रेकॉर्ड केलेलं सगळं बोलणं पोपटरावला ऐकवलेलं असतं आणि पोपटराव चांगलाच हादरतो. त्याला आठवतं, श्रीकला म्हणत असते, बाबा अहो कोणतरी आहे त्या पलीकडे जो आपलं बोलणं ऐकतोय बहुतेक. आणि अशातच आता पोपटराव स्वतःला दोष देत असतो, का नाही मी त्यावेळी श्रीकलाचं ऐकलं? श्रीकला बरोबर बोलत होती, म्हणजे या इंदूचा कोणतरी माणूस त्या ठिकाणी उभा राहून माझं सगळं बोलणं रेकॉर्ड करत होता. आता तर ह्यांच्याकडे वेगळाच पुरावा आहे. काय करू मी? जर मी काही नाही केलं तर मी अडकणारच. आणि अशातच आता पोपटराव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब अहो एक काम करा ना, या केसला इथेच बंद करा. हवं तर मी तुम्हाला 5 लाख रुपये कॅश देतो. त्यावर मात्र इन्स्पेक्टर म्हणत असतात, तुमच्याकडनं लाच घेऊन या केसवर पडदा टाकू असं म्हणायचंय तुम्हाला? तुम्हाला तर मी आता सोडणारच नाही. असं बोलून आता इन्स्पेक्टरने थेट पोपटरावला धमकावलेलं असतं. पोपटराव म्हणत असतो, तुम्ही मला हलक्यात घेऊ नका. याआधीही अशा तुमच्यासारख्या अनेक इन्स्पेक्टरांना पाणी पाजलंय मी. तुम्ही कोणत्या झाडाचे पक्षी आहात? त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टरांनी लाठी काढलेली असते आणि पोपटरावच्या पायावर रपकन खेचलेली असते. पोपटरावला आता मात्र जास्तच लागलेलं असतं आणि तो विवळत असतो. अशातच आता श्रीकलाची देखील मागून वरात काढण्यात आलेली असते. लेडी कॉन्स्टेबलने श्रीकलाला उचलून आणलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, एकच गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे काय आम्ही तुम्हाला सोडत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता श्रीकला पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि तिची तिची अवस्था खूपच बेकार असते. श्रीकलाला पायाला फटके देऊन आणल्यामुळे श्रीकला म्हणत असते, बाबा बाबा तुम्ही देखील इथे आहात. त्यावर श्रीकलाला आता पोपटराव म्हणत असतो, हो तुझं बोलणं ऐकलं असतं तर आज आपण इकडे नसतो. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, बाबा का नाही ऐकलं तुम्ही माझं बोलणं? आपल्याला त्या इंदूने सपशेल वेडं बनवलंय. त्यावर मात्र आता इंदू तिथे डॅशिंग एंट्री घेते आणि ती म्हणत असते, काय पोपट्या? आणि अशातच आता पोपटराव इंदूकडे पाहतो आणि म्हणत असतो, तुला तर मी सोडणारच नाही. दिग्रसकरांचा एक हिरो कायमस्वरूपी यमसदनी पाठवलाय ना मी, तुला देखील आता लवकरच लवकर यमसदनी पाठवतो की नाही बघ. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, विसरताय का तुम्ही? तुम्ही माझ्या तावडीत आहात आणि इथे असतानाही तुमची एवढी हिंमत होते की तुम्ही अशा प्रकारची गोष्ट बोलताय. त्यावर लगेचच आता पोपटराव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, हवं तर मजबूत पैसे घ्या, पण या केसमधून मला वाचवा. त्यावर इन्स्पेक्टर साहेबांना नेमकं काय बोलावं हेच कळत नसतं आणि अशातच आता इंदू म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब, या नालायकाच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही माझं ऐका. तुम्ही या पोपटराव आणि श्रीकलाला कोर्टात खेचून दमदार शिक्षा करा. त्यावर इन्स्पेक्टर साहेब इंदूला म्हणत असतात, हो, तुम्ही या संदर्भात काळजीच करू नका. मी 100% तुम्हाला अशा प्रकारची खात्री देतो की तुम्हाला कोणतीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्यावर मात्र आता इंदू लगेचच आता पोपटरावला म्हणत असते, पोपटराव, शेवटी तू 12च्या भावात जाणार, एक गोष्ट लक्षात ठेव. चांगलाच आता कचाट्यात सापडलायस तू. त्यावर मात्र आता थेट काय बोलावं हे पोपटरावला कळत नसतं आणि पोपटराव एकदम तोंड गप्प घेऊन बसलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी इंदूला सगळं काही पप्यामुळे जमलेलं असतं आणि पप्या शेवटी आता इंदूला म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, यापुढे कसलीही मदत लागली ना तरी मी तयार आहे. गोपाळच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या या दोन नालायकांना मी सोडणार नाही. अशातच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता इंदूने पप्याला असं म्हटलेलं असतं, मी तुला चांगलंच ओळखते पप्या, गोपाळ तुझा मित्र होता, गोपाळ माझाही मित्र होता, पण गोपाळसाठी आपण सगळे एकत्र आहोत. त्यावर लगेचच आता पप्या म्हणत असतो, हो. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.